ओलमचा गळीत हंगाम शुभारंभ थाटात. ओलम कारखाना आणि शेतकरी यांच्यात गेल्या 16 वर्षांमध्ये ऋणानुबंध तयार झाले आहेत. त्यामुळेच त्यांचा कारखान्यावरील विश्वास दिवसागणिक वृद्धिंगत होत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही दराच्या बाबतीत आघाडीवर राहून आपले ते बंध अजून मजबूत करण्याचे काम करू, असे मत युनिट हेड संतोष देसाई यांनी व्यक्त केले. चनेहट्टी येथे कारखान्याच्या 16व्या गळीत हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. कृषी अधिकारी संग्राम पाटील यांनी स्वागत करून गळीत हंगामासाठी कारखान्याकडून गाव पातळीवरील 255 टोळ्या, बीडमधील 280 टोळ्या, 87 छकडा टोळी व तोडणी यंत्र 8 अशी तोडणी ओढणी यंत्रणा सज्ज केली आहे. दैनंदिन 6500 मेट्रिक टन क्षमतेने गाळप होणार असून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस देऊन सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले. तत्पूर्वी युनिट हेड संतोष देसाई व प्रतीक्षा देसाई या दाम्पत्य व मान्यवरांच्या हस्ते गव्हाणीत मोळी टाकून गळीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाला HR Mahesh Bhosale, Namdev Patil, Bhagoji Lande, विविध विभाग प्रमुख, शेतकरी व कामगार उपस्थित होते. अनिल पाटील यांनी आभार मानले.